आजचा सोमवार ५ जानेवारी २०२६ मेष राशीसाठी असा असेल. मित्रांनो, आज सोमवार आहे आणि ५ जानेवारी २०२६ हा दिवस मेष राशीच्या लोकांसाठी अनेक अर्थांनी विशेष ठरणारा आहे. नवीन आठवड्याची सुरुवात होत असताना आजचा दिवस तुमच्या आयुष्यात नव्या विचारांची, नव्या दिशेची आणि अंतर्मुख होण्याची संधी घेऊन आला आहे. गेले काही दिवस तुमच्या मनात जे प्रश्न घोळत होते, ज्या गोष्टी तुम्ही पुढे ढकलत होतात, त्या आज अचानक स्पष्ट होऊ लागतील. आजचा दिवस बाहेरून पाहता साधा वाटेल, पण आतून तो तुम्हाला खूप काही शिकवणारा ठरेल. मेष राशीचा स्वभाव मुळातच धाडसी, उत्साही आणि थेट निर्णय घेणारा असतो. पण आजचा सोमवार तुम्हाला थोडा थांबून विचार करायला भाग पाडेल. आज मनाची गती थोडी मंद होईल, पण त्याचबरोबर विचारांची खोली वाढेल. काही दिवसांपासून तुम्ही सतत धावपळ करत होतात, जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली दबलेले होतात. आज मात्र मन आपोआपच शांततेकडे झुकू लागेल. सकाळी उठल्यापासूनच तुम्हाला वेगळाच अनुभव येईल. मनात एक स्थिरता जाणवेल, जणू काही आतून कोणी सांगत आहे, थोडा वेळ स्वतःसाठी काढ. आजचा दिवस तुमच्यासाठी आत्मपरीक्षणाचा आहे. तुम्ही मागच्या काळात घेतलेले निर्णय, केलेले प्रयत्न आणि त्यातून मिळालेले परिणाम यांचा विचार आज नकळतपणे मनात येईल. काही ठिकाणी तुम्हाला स्वतःवर अभिमान वाटेल, तर काही ठिकाणी इथे थोडं वेगळं वागायला हवं होतं अशी जाणीवही होईल. पण आज ही जाणीव तुम्हाला खचवणारी नसून सुधारणा करण्याची दिशा दाखवणारी असेल. नोकरी करणाऱ्या मेष राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संयमाची परीक्षा पाहणारा ठरू शकतो. कार्यालयात काही गोष्टी तुमच्या मनासारख्या घडणार नाहीत. वरिष्ठांचे शब्द कधीकधी कठोर वाटू शकतात किंवा सहकाऱ्यांपैकी कुणीतरी तुमच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकतो. अशावेळी लगेच प्रतिक्रिया देण्याऐवजी शांत राहणे आज खूप महत्त्वाचे आहे. आज तुम्ही जितके संयम ठेवतात तितका त्याचा फायदा पुढच्या काळात होईल. आज केलेली शांत प्रतिक्रिया भविष्यात तुमची प्रतिमा अधिक भक्कम करेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी आजचा दिवस संमिश्र फल देणारा आहे. नवीन कल्पना डोक्यात येतील, पण त्या लगेच अंमलात आणण्याची घाई करू नका. आज विचार करण्याचा, योजना आखण्याचा दिवस आहे. काही जुने व्यवहार, अडकलेली कामं किंवा रखडलेले पैसे याबाबत आज हालचाल सुरू होण्याची शक्यता आहे. थोडा संयम ठेवलात तर परिस्थिती तुमच्या बाजूने वळताना दिसेल. आर्थिक बाबतीत आजचा दिवस फार मोठा लाभ देणारा नसला तरी स्थिरतेकडे नेणारा नक्कीच आहे. अनावश्यक खर्च टाळण्याची गरज आज प्रकर्षाने जाणवेल. काही वेळा मन एखादी वस्तू खरेदी करायला उत्सुक होईल, पण लगेच निर्णय घेऊ नका. आज घेतलेला आर्थिक शहाणपणाचा निर्णय तुम्हाला पुढच्या महिन्यात दिलासा देईल.
कौटुंबिक जीवनात आज थोडा भावनिक ओलावा जाणवू शकतो. घरातील एखाद्या व्यक्तीशी मनमोकळा संवाद होऊ शकतो. कदाचित आई-वडिलांशी, जोडीदाराशी किंवा भावंडांशी काही दिवसांपासून मनात साठलेली गोष्ट आज बाहेर येईल. हा संवाद कधीकधी डोळ्यात पाणी आणणारा असू शकतो, पण तो नात्यांमध्ये मोकळेपणा आणि समज वाढवणारा ठरेल. आज तुम्ही कुणाचं ऐकून घ्याल आणि कुणीतरी तुमचं मनापासून ऐकून घेईल. प्रेम जीवनात आज थोडी संवेदनशीलता वाढलेली असेल. जोडीदाराच्या छोट्या शब्दांचाही आज मनावर खोल परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गैरसमज टाळण्यासाठी संवाद स्पष्ट ठेवा. अविवाहित लोकांच्या आयुष्यात आज एखादी जुनी आठवण, जुना संपर्क किंवा जुना विचार पुन्हा डोकं वर काढू शकतो. त्या आठवणींमध्ये अडकून राहण्याऐवजी त्यातून शिकून पुढे जाण्याचा प्रयत्न करा. आजचा दिवस आरोग्याच्या बाबतीत इशारा देणारा आहे. शरीर फार मोठी तक्रार देणार नाही, पण थकवा, डोकेदुखी किंवा झोपेचा अभाव जाणवू शकतो. हे सगळं मनावर असलेल्या ताणाचा परिणाम असू शकतं. आज स्वतःसाठी वेळ काढा. शक्य असेल तर थोडं चालायला जा, शांत संगीत ऐका किंवा काही वेळ एकांतात बसा. आजचा थोडासा आराम उद्याच्या ऊर्जेसाठी खूप उपयोगी ठरेल. आज तुमची अंतर्ज्ञान शक्ती खूप मजबूत असेल. एखाद्या व्यक्तीबाबत किंवा एखाद्या निर्णयाबाबत मनात येणारा पहिला विचार चुकीचा ठरणार नाही. त्यामुळे आज स्वतःच्या अंतःकरणाचं ऐकणं महत्त्वाचं आहे. पण त्याचबरोबर अहंकार टाळा. मलाच सगळं माहीत आहे हा भाव आज नुकसान करू शकतो. आजचा सोमवार तुम्हाला हे शिकवेल की प्रत्येक दिवशी वेगाने पुढे जाणंच गरजेचं नसतं. कधीकधी थांबून स्वतःकडे पाहणं, स्वतःशी संवाद साधणं आणि मन शांत करणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. आजचा दिवस तुम्हाला आतून मजबूत बनवणारा आहे. बाहेर फार मोठे बदल दिसणार नाहीत, पण आतमध्ये जे बदल घडतील ते पुढच्या अनेक दिवसांचा पाया मजबूत करतील. एकूणच मेष राशीच्या लोकांसाठी आजचा सोमवार संयम, आत्मपरीक्षण, शांतता आणि समजूतदारपणाचा आहे. आज जर तुम्ही घाई, राग आणि हट्ट बाजूला ठेवून परिस्थितीकडे समजून पाहिलत, तर हा दिवस तुमच्या आयुष्यात एक सकारात्मक वळण देणारा ठरेल. आजचा दिवस तुम्हाला हेच सांगतो की खरी ताकद ही गोंधळात नव्हे, तर शांततेतून घेतलेल्या योग्य निर्णयात असते.